तीस वर्षापूर्वी सुरू केलेली धर्मवीर आनंद दिघे साहेबांची परंपरा आज तागायत चालू आहे. ती म्हणजे एकतीस डिसेंबरच्या दिवशी रक्तदान शिबिर. रक्तदान हे जीवनदान हे फक्त महाजन यांनीच नाही तर प्रत्यक्षात रक्तदान करून आपणही या समाजाचे देणे लागतो ही भावना आजच्या तरुण पिढीमध्ये जागृत करणं हेच रक्तानंद ग्रुप महाराष्ट्र यांचं प्रमुख उद्दिष्ट आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेली परंपरा आजही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अखंड सुरू आहे. शिवसेना ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार रक्तदान सारख्या महान व राष्ट्रीय कार्याची परंपरा त्यांनी सुरू ठेवली असून तरुणांनी या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होण्याचं आवाहन देखील केलं होतं. एकतीस डिसेंबरच्या दिवशी आपली तरुण पिढी चुकीच्या मार्गाचे अवलोकन करत असते, त्यामुळे आपल्या हिंदू संस्कृतीचा पाया कुठेतरी ढासळत चालला आहे. याची कुणकुण तीस वर्षापूर्वी आदरणीय दिघे साहेबांना लागली होती, त्यामुळेच त्यांनी ही परंपरा सुरू केली आणि आज ती परंपरा आज तागायत या उपक्रमाच्या माध्यमातून जोपासली जात आहे. दरवर्षी या ठिकाणी हजारो तरुण तरुणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं रक्तदान शिबिरामध्ये दाखल होतात आणि रक्तदान करतात. राष्ट्रीय महान कार्यामध्ये सहभागी घेत दरवर्षीप्रमाणे यंदा देखील हा उपक्रम या ठिकाणी संपन्न झाला. पंचवीसपेक्षा जास्त वेळा रक्त देणाऱ्या रक्तदात्यांना या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. तसेच रक्तकर्ण या पुरस्काराने गौरवण्यात देखील आलं. तसेच प्रत्येक रक्तदात्याला सन्मान चिन्ह व प्रशस्तीपत्रक देखील दिलं गेलं. या रक्तदान शिबिरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक तसेच कासारवडवली पोलीस ठाण्याचे डी सी पी प्रशांत कदम यांनी देखील येथे उपस्थित राहून रक्तदान केलं. त्याचबरोबर कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, ठाणे महिला जिल्हा संघटिका मीनाक्षी शिंदे, सचिव विलास जोशी, स्थानिक माजी नगरसेविका सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, स्थायी समिती सभापती संजय भोईर, विभाग प्रमुख किरण नागती, राजेश मोरे, वंदना डोंगरे, उपजिल्हा संघटक मनोज शिंदे इतर मान्यवरांची उपस्थिती या रक्तदान शिबिरास लाभली.
खऱ्या अर्थाने मी काम करत असताना दिघे साहेबांची शिकवण, बाळासाहेबांचे आशीर्वाद कायम पाठीशी होते आणि एक समाजसेवा म्हणून एक मुख्यमंत्री पद हे सेवा देण्याचं पद होतं आणि म्हणून मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्राला मी काय देणार आहे, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनामध्ये, जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद कसा आणता येईल या दृष्टीने आपण सगळेजण प्रयत्न करूया. पुन्हा एकदा मी जे रक्तदाते या ठिकाणी आले, कोणी कोणी सत्तावीस वेळा, कोणी पन्नास, कोणी शंभर वेळा अशा प्रकारचा रक्तदान शिबिर सॉरी रक्तदान केलं आणि त्यांना रक्तकर्ण पुरस्कार देखील या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि या सगळ्यांचं रक्तदान करत असताना बघून मी देखील दरवर्षी आता रक्तदान करतोय, याचा आनंद आणि समाधान आहे. खरं म्हणजे मी सर्वांनाच मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
दिघे साहेबांनी सुरू केलेला मध्यरात्रीचं रक्तदान शिबिर एकोणतीसावं वर्ष आहे. आत्ताच तुम्ही बघत असाल की गेले जवळजवळ साडेचारशे ते पाचशे जणांनी रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतलेला आहे. पाचशेपेक्षा वरतीच असतील, अजून मुद्दे नाहीत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, खासदार नरेश म्हस्के साहेब, रवींद्र फाटक साहेब या सर्वांनी या रक्तदान शिबिरामध्ये भाग घेतला नाही तर स्वतः रक्तदान केलेलं आहे. असे कितीतरी आपल्या पोलीस महिला भगिनी असतील, पोलीस बांधव असतील आणि आमच्या सर्व ठाणे शहरातले शिवसैनिक असतील, कल्याण डोंबिवलीमधले शिवसैनिक असतील, बदलापूर म्हणजे महिलांचा पण उत्स्फूर्तपणे सहभाग ह्या कार्यक्रमाला लाभलेला आहे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. त्या उक्तीप्रमाणे ह्या रक्तदान शिबिरामध्ये अनेक लोकांनी भाग घेतला, अनेकांनी आपल्या योग्यतेनुसार रक्तदान केलेलं आहे आणि याचा दरवर्षी सगळ्यांनाच या गोष्टीचा फायदा होतो. आपण ठाणे सिव्हिल हॉस्पिटल असेल, कळवा हॉस्पिटल असेल, या जिथे रक्तदान नेहमी मिळतं, ते रक्त गरजू लोकांना मिळतं, मोफत मिळतं, अशा ठिकाणी आपण रक्तदान शिबिरांच्या ब्लड बँकेत रक्तदान दिलेलं आहे. सर्वांनी या रक्तदान शिबिरात भाग घेतल्याबद्दल मी सर्व नागरिकांचे व सर्व रक्तदात्यांचे तसे आभारी आहे. येणाऱ्या नवीन वर्षी सर्वांना सुख समृद्धीचे, भरभराटीचे व आनंदी जावो व सर्व ठाणेकर जनतेला व ठाण्यातल्या तमाम महाराष्ट्र जनतेला आई तुळजाभवानीच्या निमित्ताने आशीर्वाद राहो. आणि महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब ज्या तडफेने काम करतात, ज्या आई जगदंबा त्यांना अजून सुयश देवो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.